नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
सुपर महाराष्ट्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महिला तालुका संघटक पश्चिम सावली सामाजिक संस्थापक अध्यक्ष अनिता पाटील बाद अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष अबाद पोलीस बॉईज असोसिएशन संघटनेच्या मराठवाडा अध्यक्ष अदा प्रतिष्ठान संघटनेच्या महिला प्रदेश अध्यक्ष दक्षता समिती सदस्य MIDC Waluj police station असे विविध पदे विभूषणाया लढाऊ आक्रमक भूमिका घेऊन गोरगरिबांना न्याय देणाया, कोविडमध्ये बजाजनगर येथे लसीकरणचे पहिले कॅम्प लावणाया, शासनाचे उपक्रम जनतेपर्यंत तसेच मोफत नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य शिबिर असे अनेक प्रकारचे उपक्रम बजाजनगर सिडको भागात राबवून जनतेचे मन जपणाया आमच्या कष्टाळू ताई सौ अनिता ताई पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. सुपर महाराष्ट्र न्यूज औरंगाबाद. शुभेच्छुक वैष्णवी, भक्ती, संकल्प आणि साईनगर सिडको महिला आघाडी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.